तर आम्ही आता पाटल्यारा किलो आमच्या आणि नदीवर जाऊचो प्रयत्न करतो. चिखल लय हा. आईला पाय रुपतले काहीतरी, तरी पण आम्ही फक्त आमच्या व्ह्युअर्ससाठी आम्ही प्रयत्न करतो जाऊचो. बाबूच्या आवशीन जर बाबू बघितला नाही ना जाताना तर बाबूचा निघतला कांडाप. तरी पण बाबू माराची पर्वा न करता माझ्या बरोबर येता. नाही नाही, चल गपचूप चल. सुमडीमध्ये बाबू घेऊन येले सुमडीमध्ये. बाबू आवाज नको करू, बाबू आवाज नको करू सांगताय ना. सुमडीमध्ये बाबू खानलंय मी एकदम. आहे ना आता बाबू आमचो कोलंबस हा वाट दाखवतो आमका. Columbus Parth Satish Bondre. Columbus आपण पुढे मार्गस्थ व्हावे. रस्त्यात काटा लागला आहे पायाला करंदीचा, लय काटे आहेत बाई. हा बाबू आमचो कोलंबस आमका वाट दाखवतलो, वाटाड्या पथदर्शक मार्गदर्शक. चाचा भतीजा जा रहे. लास्ट वीडियो में मेरा दूसरा भतीजा था, ये दूसरा भतीजा है, एक समाधान और ये पार्थ. आणि हे आमच्या कोलंबसने अजून एक कुठनं तरी शॉर्टकट लॉंगकट असा रस्ता शोधला आहे. रस्त्यात असा मरणाचा पाणी, त्याच्यातनं आम्ही चाललो गात गात गाणी. क्यू भाई चाचा हा भतीजा. बेडल्या माडाच्या सुपारीचा. आणि हे कोलंबसने आमच्या कुठनं आणले आहे, तिथे देखील चिखलाचे साम्राज्य आहे. क्या कोलंबस बनेगा रे तू. तरी वाट बरी आहे, म्हणजे त्या रस्त्यासारखं चिखल नाही आहे. बेडले माड माका हे पण शेतात लावचे आहेत ॲक्च्युली. मस्त हॉर्नबिल पक्ष्यांचा आवडता खाद्य आणि हॉर्नबिल पक्षी बघू की एक नंबर वाटतात. फांदीन आमची वाट अडवूचो नाही, फांदी नाही अख्ख्या झाडच इला खाली. काजीन आमचो वाट अडवूचो प्रयत्न केल्यानं पण आमचे कोलंबस मार्गस्थ झाले आहेत, त्याच्यामुळे मला पण त्यांच्या मागे मागे जावे लागणार आहे आणि माझा पाय घसरत आहे. घसरलेल्या पायाची पर्वा न करता आपण पुढे जात आहोत. एका पायाखालची वाटा म्हणून ह्यो चाललो आपलो गरगरावून, आमचे पाय रुपतात त्याचा काय. ए बाबा पार्टी थांब व्हायच. हां, तर अशा प्रकारे आम्ही आता एक चढण चढत आहोत. हा बाबू मला खाई ना आणलं तू, परत मला त्याच रस्त्याक आणलं, माकडलं शॉर्टकट दाखवतलं.
होय होय, त्याच्यातनं काय येतलं, मराक झाला असता हाय नाही येऊक. दलदल झाली आहे ती. झाडांचा पाणी सगळा एका टप्प्यात मोठमोठे थेंब येतात ना, त्याच्यामुळं ते खड्डं होतं झाडाच्या खाली. मग अशी दाखवलंय का काय. हा, आणि ह्यो असा आमचो गणपती सान्याकडे जाऊचो मार्ग. उजवीकडे सरळ गेलो तर आपण जातलो आपल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभाग, कार्यक्रम सन, योजनेचे नाव जिल्हा वार्षिक योजना 2024-25, कामाचे नाव वरवडे फणसनगर विठ्ठल मंदिर रस्ता ते होडी साना गणेश घाटपर्यंत काँक्रिटीकरण करणे. निविदा रक्कम 4,10,979. मक्तेदाराचे नाव मिलिंद संतोष म्हापसेकर, मुक्काम पोस्ट कलमठ. कार्यारंभ आदेश 14 फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे 2025. काम पूर्ण करण्याची दिनांक 31/3/2025 आणि काम पूर्ण झालेले आहे काँक्रिटीकरणाचे. आणि त्याच काँक्रिटीकरणावरनं आपण जात आहोत. आमचे मार्गदर्शक श्री नायकू पार्थ सतीश बोंद्रे आमच्या सोबत आहेत. आपण जातो आता गणपती सान्याच्या दिशेने. हे यांची शेती ना रे जॉन हबरामची? हा, जॉन हबरामची शेती. समोर कोणतरी उभे आहेत. ही विक्टरची पहिली आणि बाजूची
ही पूर्ण इकडून तिथपर्यंत विक्टर.
हा, जॉन अब्राम.
त्या बाजूची या जॉन अब्राम. पूर्ण बाग.
आणि आपण आता होडियेच्या सान्याकडे जातो. समोर आमचे दाजी काका तसं आमका वाटता. दाजी काकांची ढोरा काही गायबत आणि दाजी काका एकटेच दिसतात आमका. हो काका, ढोरा काय होत? अच्छा, हा, दाजी काका ढोरांका घेऊन इलेत. दाजी काका कासरली तांची ते आणि त्यांची ढोरा कोरमाळ्यात, कारण दाजी काकांचा अजिबात ती ढोरा ऐकणार नाही. दाजी काकांका पूर्ण वरवड्यात फिरून आणतात कासरलपासनं.
कासरलपासून.
आणि आता आपण जाऊया नदीवर. नदी वाहत आहे दुथडी भरून. फोर्स बमेला काय वयर नरड्यात लय पाऊस लागलो वाटता. काय रे बाबू, काय वय ह्या? अरे बापरे. लाईट गेली वाटता. काय येता? काही ना धुरलो येता.
And uncle is keeping his boat in parking. काकांनी होडी पार्क केली आहे आणि काका वर येत आहेत. आमका होडीत बसाक टाइमच मिळत नाही, कारण आमचा आणि काकांचा शेड्यूल मॅच होत नाही.
गणपती घ्यायचा गणपती.
गणपतीक आता काकांनी माका शब्द दिले नाही, गणपतीत माका घेऊन जातले फिराक होडयेत ना.
फिराया ना विकास आहे, आपलीच आहे.
हो, हे आमचे काका, सादिये काका.
काय पाऊस.
हो, नदी बघा काय आहे ती.
मग.
गरगरावून वाहता.
काका इले का?
होय, असंच ह्या केलं, गणपतीचं डेकोरेशन केलं आज.
एवढे लवकर?
काय आता काय करणार, मी येतले 27 तारखेक, सुट्टी नाही ना आमका.
डेकोरेशन म्हणजे अर्धा काम केलं.
अर्धा नाही, 75% झाला मेला. अर्धा काय म्हणतं, 75%. दोन तोरणं आणि तीन फुलं लावची आहेत फक्त त्याका समाधानला आता. काकांका होडी लय सांभाळूची लागता, कारण पाण्याची लेवल वाढली.
रात्री पाणी वाढलं तर काय करणार?
हो.
पाणी वाढतं असं वर करायला मागे थंय गेल्या पहिल्या वर्षात थंय पाणी होता.
हो, हय, मी तो व्हिडिओ टाकलेलो आहे.
हा.
माका कोणीतरी पाठवलेलं व्हिडिओ.
तिथून होडी दिसायची वर तरंगत होती.
तर ही असा आमची गड नदी.
गड नदी.
आणि लय फोर्समध्ये पाणी आहे. हाय कोण पडलो तर डायरेक्ट कालावलला मिळतलो खाडीत.
कालावली जाईत तेव्हा, नाही तर इथे मध्ये ढवळा तो.
<laughs> लय फोर्स आहे. आता आम्ही जातो घराक. मार्गस्थ आमचे मार्गदर्शक पार्थ सतीश बोंद्रे. आणि आता जातो घराक. काय बाबू, ताई ना फिरानच जाऊया सरळ.
होय ना.
आहे ना.
डांबरीकरण.
डांबरीकरणातनच जाऊया ना, काय चिखलात.
डांबरीकरण म्हणजे चपला कोणती सूट.
काका, हे कसले वेली हो?
हे कणगी लावले ते.
अच्छा, कणगी बिणगी आणली, दिसतच नाही काय ते अजून असे.
मुळाक असतात ते.
हा, तेच ना. आणि काय काय असतं हो, भिरमुळा?
भिरमुळा आणि भिरमुळे हे रानात गावतात. ही कंदमुळा ही आपण उपवासासाठी.
हो, कणगी पहिले आमचे पप्पा कणगी कणगी किती खायचे.
ते सुवासिनीचे सासरे.
हा.
त्यांनी ही बापू माका नागून दे, सगळा जंगल होता.
हा, आजकालच्या पोरग्यांका हे सगळे माहीतच नाही ना, कणगी, बिरमुळा, चिनी काय असतात ते, करांदे. आमचे पप्पा लय खायचे पहिले आवडीन. As you can see, mushrooms on this pole.
तुझे पप्पा नदीचा पाणी इला की नाही, ह्याकडे साखरखान्यापासून खुबे आणायचे.
हो.
खुब्यांका आम्ही जातो.
पण आता हे आणलं तरी तुम्ही ते कमी का जे पप्पांनी आणले की नाही.
हा कसा आम्ही तिघे जण गेलो ना, मी रुपेश आणि पप्पा, तर आमचे दोघांचे मिळून जेवढे असतात त्याच्यावर म्हणजे डबल पप्पांचे खुबे असतात.
होय होय.
पण जातो आम्ही, एक आवडीन जातो बाबा.
ही लहान मुळा भाजीपालो ही गावठीच खाऊ पाहिजे.
हो.
टायकुळ म्हणा, कुरडू म्हणा.
काय
फुलं फुलं बघ.
हा कसली फुलं? हा ह्यात झाड ना मग असा नागरगडी.
नागरगाडी येतो
हो
गणपती असतात.
हो, गणपतीचा आवडता फुल म्हणतो त्या का. जी सीझनला जी भाजी येतात तीच खायची. आजकाल यांके काय नाही काका, हे शिक्षण पद्धतीने वाट लावल्या ना पोरग्यांच्या हाताच्या.
होय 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 होय, खराब आहे.
हो आपलं ह्या नकोच.
तू आजीच बघितले ना?
हा आमच्या नाही नाही नाही.
आजी हो, काकांच्या आईला नाही ना. ती काके गवळी लावले ना, टायकुळ्याचा पान, कुरडूचा पान, काय ह्याचा करंजा पान, सगळं मिश्र करून भाजी न्यायची आणि त्यात की नाही ती भाजी करायची.
हो
फणसाची ही रानपाल्याचीच भाजी, धोट्याची तुमच्या.
हो. अजून काय ते काय असतं ती काटेरी बारकी बारकी असतात, कंटोली काय करंटोली काहीतरी म्हणतात बाबा, माका पण नाही माहिती. पण ती पण चांगली असतात म्हणतात तब्येतीक.
फॉगले फॉगले.
बेडल्या माडाची मुळा एकदम भारी वाटत. हे आज पोरग्यांनी वाट केल्यानी गणपती साण्यापर्यंतची.
ही इकडे येऊ नाही पाहिजे ना भाजी
अजून नाही येऊ. ही कोणी केल्यान? अच्छा, ही दाजी काकांनी केल्यानी.
ही तशीच गेली तुमच्या घराकडे.
अच्छा होय, ते इले जेव केले.
हे जोग गेले वाटतं शो.
बघ. कुरडूची भाजी.
बाबू आमका काय काय नॉलेज देता काकांसोबत चलता चलता. कुरडू भाजी दाखवल्यान बाबून हळू. ह्याच्यात पण व्हेरायटी असता ना काका,
होय, ह्या केला आणि काळ्या दांडाचा हळू
ती अळूवडीसाठी ना. काकांबरोबर चलता चलता आपल्याक थोडा नॉलेज घेऊया. सोबत आमचो बाबू असाच माहिती देऊक.
ह्या मागाचा फोटो 3 वर्षाचा माल.
हा हो, म्हणजे आपल्याकडे रिस्की, आपल्या काय मिळतालाच नाही. <laughs> 2 दिवसात केळली येऊन गेली खाली, केल्यानी खाली.
होय, इथपर्यंत येऊन गेले, इथपर्यंत साखर झाली
हा हा येऊन गेले साफ करून.
आणि तिकडे गेले तुमच्या.
पोरगे आमचे लय मेहनती आहेत.
होय.
वाट बीट केल्याने मस्तपैकी गरगर राहून. माझ्यासारखेच आहेत सगळे मेहनती. दिलेर मेहनती आहेत, दिलेर मेहनती आहेत आमचे पोरगे.
होय.
ही तिरड्याची ना हो फुला?
मग यांना नागोबाची फुलं झाली ना, लेट झाली.
हो, ही तिरड्याची. गणपतीच्या वेळी कामं घेतात सगळी. गावी म्हणजे कसा विकत काय घेऊक नको, सगळी सोय आजूबाजूक असता, फक्त आता आपण आळशी झालो.
नको नको. होय होय.
चला काका.
हो या.
गावी कसा दिव्याखाली अंधार तसा झालेला आता. आपल्या आजूबाजूक सगळा असता, पण आपण आळशी झाल्यामुळे आपण काय शोधूक जात नाही. है ना, साफ करत गेले. ह्या बघ कसा झाला. काय रे, हाय काय नाही, आमच्याकडे येऊ नको बाबा, भीती वाटतं. कोंगाल झाला याचा.
कोंब.
बांबू शूट बघा काय मस्त येला कोंबीला जबरदस्त.
हे पण कोंबच आहे.
हो.
त्याच्या आतमध्ये पाणी.
मस्त कोंबा.
ते बघ.
हो, ही जुनी बेटात ना त्यांची, लय जुनी बेटात आहे ती. मस्त कोंबिलेत. असा करू गोया काय काय मी करतोय म्हणून सांगते असं नाही, प्रत्येकानंच करू गोया. बघू एकदा, एवढा भारी वाटता ना. ऐक, किती वाजले घड्याळात? 5 एक वाजून गेले असतले बाबू. माझी परत ट्रेन आज परत konkan Kanya, Mumbai Madgaon Konkan Kanya express. हय पण हळदी लावलेले आहेत, बाजू काळू होत. अँड सायल्याचं एक झाड, बाकी सगळे अळू वगैरे आहेत.
माड.
बारको माडा, त्याच्या बाजूक एक 2-3 माड आहेत बारके. या झाडाचा कोंगाल झाला. आ ह्या आनंदाची.
चला, मस्तपैकी झाले आहे. कोणीतरी पंजाबी तडका दिला आहे रायवळात. ह्या कधी याच्यावर बंदी येऊ काही यार, प्लास्टिकवर. सगळीकडे सत्यानाश करून ठेवले नाही आहे तर प्लास्टिकमुळे.
प्लास्टिकच्या जागी पेपर वापरायचे.
हा.
प्लास्टिकच्या जागी पेपर.
प्लास्टिकच्या जागी पेपर वाच. ते पहिले कसे यायचं माहीत आहे? ते जेव्हा प्लास्टिक नव्हता, ते पार्लेजी वगैरे बिस्किट होते ना, ते ह्याच्यात नाही यायचे. मेण का असं मेण असं लावलेलो असं पेपर असायचो. या बघ, या आता किती वर्षापूर्वीच असताना काय माहिती, याची हालत बघाय झाली. पण ता अजून तुका 1000 वर्ष हयच मिळू शकतात, हयच रावला तर. इतक्या डेंजर आता. पूर्वी ना मेण लावलेले असे कागद असायचे, कागद.
हा.
त्याच्यात बिस्किट पॅक करून यायची. दूध होतं ना, ह्या बघ, ह्या काय आहे ह्या? काय?
पिंजव्या. पिंजव्या.
लय डेंजर प्लास्टिक आहे ता. मग काय करणार आता? प्लास्टिक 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 करतात सगळे. मी काय म्हणतोय, प्लास्टिकवर पिशव्या विकण्यावर बंदी घालण्यापेक्षा तुम्ही कंपन्यांवरच बंदी घाला ना.
बरोबर.
ते कशाक ठेवलास? म्हणजे महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे, पण गुटखा बाहेरच्या राज्यात नाही येत. नवापूरला जा, नवापूरला एका साईडीक गुटखा बंदी आहे, एका साईडीक दारू बंदी आहे. ते आलटून पालटून एक गुटखा खाणारो बाजूक येता, दारू पिणारो त्या साईडीक जाता, पण चालू असतात सगळे.
सगळं टेक्नॉलॉजीवरच आता ते.
मरतं टेक्नॉलॉजी काय नाही रे बाबा, विज्ञान विज्ञान करून काय नाही. विज्ञान माणसाक जन्मात घालू शकत नाही नॅचरल पद्धती. तर फायनली आम्ही घराक इलव. चाचा भतीजा, ये भतीजा बाय करता आणि मी पण चाचा आता तुमची रजा घेतोय फायनली.